जय भीम, जय संविधान. आज संविधान दिन आहे. जय भीम, जय संविधान. मी काय सांगते, मी एक गोष्ट तुमच्यासाठी आणलेली आहे. ते आपल्या शरीरावरतीच आहे ते उपाय. तर ती गोष्ट अशी आहे का जेव्हा आपल्या शरीरावर एक छोटीशी अशी गाठ येत असते, कुठेही हाताला, पाठीला, कमरेला, पायाला अशी ती गाठ येत असते छोटीशी. तर ती छोटी करता करताना ती मोठी होत जाते आणि मोठी होते नंतर ते डॉक्टर कोणताही आजार सांगतात. त्याच्यामुळे त्याचा घरच्या घरी उपाय आपण करू शकतात, त्याला पर्याय आहे. तर तो घरचा उपाय काय आहे तो नीट ऐका. तर घरचा उपाय ह्यो आहे का आपण चुना असते ना, चुना तो घ्यायचा, पण तो डब्याचा चुना घ्या, टूबचा चुना नाही घ्यायचा. डब्बा असते चुन्याचा, तो चुन्याचा डब्बा विकत आणायचा, ज्याला गाठ असेल त्याला. हां, तर ती डब्बा आणायचा विकत आणि एक थेंब त्याच्यात राईचा तेल टाकायचा आणि तो थोडासा असा मळायचा तो चुना आणि तो एकत्र करून ना थोडा हे करून ना त्याचा लेप लावायचा. जिथे गाठ असेल, हाताला असेल तर हातापुरती लावायचा, कमरेला असेल तर कमरेला, पाठीला असेल तर पाठी. कधी कधी तर इथे पण असते आपल्या अशी छोटीशी एक गाठ असते आपली. ती गाठ असते ती कसली, एक तर अशी चरबीची गाठ असते, नाहीतर मग रक्त आपला चलन नाही झालं त्याची गाठ बनते. अशी ती छोटीशी गाठ बनते आणि छोटी छोटी करताना मोठी होते, मोठी होते म्हणजे थोडी थोडी वाढत जाते ती. तर त्याचा ती असताना छोटी असली, मोठी असली तरी तसा तुम्ही उपचार करून बघा. समजा 8 दिवस तो उपचार करा तुमचा, माझ्या हिशोबाने तर ते निघून म्हणजे आपोआप बसल्या जाईल आणि मोठी असेल तर ती पिकल्या जाईल. पण ती करा. ते लावल्यानंतर 2-3 दिवस तुम्हाला दुखेल, ते गाठीवर थोडंसं दुखणं चालू होईल, का म्हणजे असंच खेचून धरल्यासारखं होईल, मग ते तुम्हाला दुखेल. तर पण ते तू घाबरायचं नाही, तुम्ही ते लावतच राहायचा. ते 2-3 दिवसात, 8 दिवसात फरक पडणारच त्याचा. तर मी सांगते डॉक्टरचा उपचार तर कराच पहिले, तो पण घरगुती उपचार करून बघा, तर आपल्याला फायदा होईल त्याचा. 8 दिवस तरी आपण एवढ्या दिवस औषधं खातात पण त्याच्यात पण काय फरक होत नाही. झाला तर औषधं खाईल तेवढ्यापुरती होते. तसंच हा पण जेवढा आपण करेल ना तेवढं ते फायदेशीर होईल. म्हणजे असं नाही होणार का ते वाया जाणार, असं आपण जसं करणार तसं ते होईल. कमसे कम 3 टाईम तरी त्याला लावत राहायचं तो चुन्याचा लेप. तिकडे जिथे झाली असेल गाठ तिथेच लावत राहायचा. 3 टाईम लावायचा, सकाळी, दुपारी, रात्री, असं 3 टाईम लावला तर ते खरोखर 8 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. आणि मी पण माझ्यासाठी एक उपाय सांगते, म्हणजे तुम्ही मला सांगा असेल तर. मला पथरी आणि डायबिटीज आहे, तर ते माझी काय बरी होतच नाही, मी किती औषध खाते तरी. तुमच्याकडे काय उपचार असेल त्याचा, काय असेल माहिती असेल तर मला पण ते कमेंट करून सांगा, मी पण त्याच्यावर उपचार करेल. तर मी आता हे उपचार सांगितलं आहे ते नक्की करून बघा. नाही तुम्हाला असेल तर दुसरा आजूबाजूला आपल्या नातेवाईकामध्ये असेल तर त्यांच्याशी शेअर करा, बघा फायदा होईल तुम्हाला. बस, आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. जय भीम.